राम राम माऊली.
राम राम.
माऊली, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
ज्ञानोबा विश्वनाथराव वाघ, टाकळगव्हाण, तालुका जिल्हा परभणी.
बरं माऊली, आज आपण आपल्या वालाच्या प्लॉटमध्ये आहेत.
हां,
आता आपला किती हे वाल किती गुंठे?
ही वीस वीस गुंठे.
वीस गुंठे म्हणजे अर्धा एकर आहे.
हो,
बरं, हे वाल जे आहे ते वालाचा आता लागवड कधी केलेली आहे?
एप्रिल.
एप्रिल महिन्यात.
हो,
आणि तोडा कधीपासून सुरू झाला आहे?
दोन महिन्याच्या नंतर सुरू झालं समजा, तिथून पुढे.
बरं, मे आणि जून,
हो, जूनपासून सुरू झालं समजा.
जूनपासून सुरू झाला आहे. बरं, आता हे तोडा सुरू झाला. बरं, याला आपण औषधे जे आहेत फवारणी किंवा खत वगैरे हे कोणते वापरलेले आहेत?
हां, ग्रीन प्लॅनचे
कुठला कुठला खत टाकला ग्रीन प्लॅनेटचा?
डी ए पी टाकला.
प्रोम ऑर्गॅनिक डी ए पी आणि भूमी पॉवर बारा किलोमीटर टाकलेलं आहे.
हां, हो, भूमी पॉवर. हो,
आणि फवारणीमध्ये
फवारणीमध्ये ब्लूम, नायट्रोकिंग.
सुरुवातीला ग्रो नायट्रो, बुरशीनाशक,
हो, ग्रोनाट, बुरशीनाशक, एफ सी पावडर.
बरोबर, आणि व्हायरसोलसुद्धा अधूनमधून घेतलेले आहे.
हो,
बरोबर. बरं, याच्या फवारणीमुळे तुम्हाला काय फरक वाटतंय?
फरक एकदम चांगला, माल चकाचकीत निघते.
बरं बरं, आता हे जे ग्रीन प्लॅनेटचे औषध आहेत हे तुम्ही कशा कशासाठी वापरता? पण
कापसाला वापरले, सोयाबीनला वापरला,
बरं, किती दिवसापासून वापरता?
हळदीला चार वर्षे झाले.
बरं बरं, हळदीला पण वापर वापरलेले आहेत.
हो, नाही, यावर्षी कापूस आहे.
आता यावर्षी आपली हळद नाही आहे. बरं बरं बरं, आता आपला हा जो वाल आहे त्या वालाला एक बघू आपण कसे फुलं वगैरे आहेत ते.
हां,
आता याला फवारणी किती दिवसाला चालू आहे?
ठोंबरे साहेब, विशेष म्हणजे
आता
आठ दिवसाला फवारणी.
आठ दिवसाला फवारणी चालू आहे आता.
ठोंबरे आतापर्यंत तीस क्विंटल निघाला तोडा,
हां, तीस क्विंटल तोडा निघाला आतापर्यंत. बरं बरं, आता इथं जर बघितलं तर आता हे तोडा कधी झालेला आहे?
अनेक निघत आहेच.
दो काल फक्त कालचा दिवस गेलाय.
कालचा दिवस गेलेला आहे. आता हे फुलाची संख्या जी आहे ही भरपूर आहे आणि माल पण चालू आहे.
हो हो
आता एक एकच दिवस कालचा गेलेला आहे तोडलेला, आता दुसरा दिवस आहे, तरी एवढा माल चालूच आहे सध्या.
हो हो हो
आता थोडंसं इकडे येऊन दाखवा ना, शेंगा जे आहेत आता दर आहे व्यवस्थित दिसते ना.
पण शेंगाची क्वालिटी ठोंबरे साहेब.
हां, क्वालिटी पण चांगली आहे. बरं, ह्या वापरानं तुम्ही समाधानी आहेत का?
हो,
बरं, हे प्लॉट असा सगळा सारखाच आहे ना, कुठं मर वगैरे काय लागली का?
सगळं सारखं आहे, सगळं. नाही नाही नाही, काहीच नाही.
बरं बरं, हां
ठोंबरे साहेब, यात माऊलीचा प्लॉट पाहण्याकरता आपले बडोदा बँकेचे कर्मचारी योगेश वाघ पण या ठिकाणी आलेले आहेत.
हां, बरं बरं.
त्यांना विचारायचं काय आहे ते आपलं.
आता योगेशला तर आपण सांगितलं, आता दाखवण्यासाठी आणलेलं आहे.
माऊली ठोंबरे साहेब, सोयाबीन पण तिकडे फिरवा कॅमेरा.
हां, बरं बरं. आता सोयाबीनला पण फवारण्या झालेल्या आहेत ना.
हो, सोयाबीनला फवारले.
आता इकडं पाणी साचलेलं असेल हे तरी इथं दाखवा हे. हो, आता हे एक एक झाड आहे. आता एकच झाड आहे ना महाराज?
हो, एकच आहे.
अरे पा, एकच झाड आहे फक्त, हळू आहे मुळं.
किती शेंगा असतील बरे?
दोनशेच्या पुढे असते सगळं.
बरं, योगेश थोडंसं पाठीमागं दोनशेच्या समोर असतील. बरं बरं, याला पण फवारण्या झालेल्या आहेत ग्रो ब्लूम नायट्रोच्या.
हो हो,
बरं बरं बरं, यापर्यंत तुम्ही समाधानी आहे?
समाधान.
आता एक सोयाबीनचा प्लॉट पण आपला सगळा सारखाच आहे ना?
हो,
तिकडे जर बघितलं तर आणखी याच्यापेक्षा मोठं मोठं झाड दिसायले.
चांगलं आहे, याच्यापेक्षा चांगलं आहे.
बरं बरं, ठीक. तर आज दिनांक आहे तीन सप्टेंबर दोन हजार बावीस. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा अभियानात तुम्ही सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
राम राम.
अरे फोटो घेऊन ये.